नमस्कार. पहिल्यांदा सर्व पत्रकार बंधूंचे मी मनापासून आभार मानतो की एवढ्या शॉर्ट पिरियड नोटीसवर आपण इथे आलात, त्याबद्दल मनापासून मी आपले आभार मानतो. आज इथं बोलवण्याचं एक विशिष्ट उद्देश आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी मी भारतीय जनता पार्टी पदाचा मी व माझ्या सर्व सहकाऱ्यांनी राजीनामा दिला. हे बोलण्यासाठी आणि हे सूचना देण्यासाठी मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना बोलवलं. आता लवकरच मी माननीय अजितदादा शिंदे गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश करत आहे. 17 तारखेला दुपारी 4 वाजता माननीय अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आपल्या दौंडमध्ये येत आहेत. त्यासाठी सर्वांना निमंत्रण पण देतो आणि परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपले आभार मानतो.
कोणाकोणाचे प्रवेश असणार आहेत?
याच्यामध्ये साधारण 20 ते 25 जणांचा मुख्यतः प्रवेश असेल. त्याच्यामध्ये माननीय मनोजभाई फडतरे असतील, नंदू पवार असतील, काही माजी उपसरपंच आहेत, काही सोसायटीचे चेअरमन पण आहेत आणि माझे भारतीय जनता पार्टीमधले माझे सहकारी साई नायकर असतील, देवेंद्र मंत्री असतील, नेर्लेकर ताई असतील, जांभळे ताई असतील, असं भारतीय जनता पार्टीमधून त्यांनी राजीनामा दिला आणि ते माझ्याबरोबर येत आहेत.
पंचायत समिती आणि
परंतु मी जेव्हा आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा यांच्या कामाचा झंझावात पाहता त्यांच्याकडे जाणेच हा योग्य पर्याय, आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून हा पर्याय योग्य आहे असं आम्ही निश्चय आलो आणि आम्ही तिथे प्रवेश करत आहोत.
असं समजतं की तुम्ही आमदारांच्या कामकाजावर नाराज होते म्हणून पक्ष.
असं काय नाराजगी वगैरे असं काय नाही. काय असतं, प्रत्येक पक्षामध्ये थोडेसे विचाराचे मतभेद असू शकतात, परंतु वैचारिक मतभेद आहे, वैयक्तिक नाराजगी वगैरे काय नाही. कामकाज त्यांचं आरोग्यामध्ये काम चांगलं आहे, त्याबद्दल कोणी काही दुमतच नाही आहे आणि त्यांचं कामाचं तेही काम करतायत, परंतु काही मतभेद आहेत. त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने शेवटी काय आम्ही समाजासाठी काम करण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. शेवटी मला माझा पक्ष जसा वाढवायचा त्या पद्धतीने मी वाढवणार आहे.
आगामी नगरपालिका निवडणूक जवळ आलेली आहे आणि.
पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे. तदुपरांत ज्यावेळेस आपण प्रवेश करण्याची चर्चा केली, त्या संदर्भात काही आपल्यावर कुठली जबाबदारी देण्याचा काही शब्द दिलाय का?
मी माझ्यावर निश्चितच जबाबदारी दिली आहे. संघटन चांगल्या पद्धतीने वाढवायचं आहे आणि दौंड दौंड नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीने आणि पूर्ण बूथ असो काय असो, प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही आमचे कार्यकर्ते ताकदीने हे करणार आणि जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. अजितदादांचा काम करण्याचा झंझावात, सकाळी 5 वाजता उठतात, ते कोणते काम असो कार्यकर्त्याला तेवढा वेळ देतात आणि त्यांची काम करण्याची पद्धत याच्यावर मी प्रभावित झालो म्हणून मी त्याच्यात प्रवेश घेतला.
जुन्या सहकाऱ्यांची प्रतिक्रिया काय होती आपण पक्ष बदलला?
मला माझ्या सर्व सहकाऱ्यांनी वारंवार सांगितलं की आपण पुनर्विचार करावा आणि आपण भारतीय जनता पार्टीमध्ये थांबूनच काम करूयात. परंतु असा एक सर्वांशी चर्चा केली बाकी सहकाऱ्यांशी आणि असा मानस झाला की आता आपण येथे थांबावं भारतीय जनता पार्टीसाठी आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटासाठी काम करावं.
पक्षात प्रवेश केल्यानंतर आपण कुठल्या कुठल्या सामाजिक कामावर भर देणार?
सर्वात प्रथम नगरपालिकेचा विषय आहे. जेव्हा नगरपालिकेचं इलेक्शन होईल, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्ण पॅनल असेल किंवा पॅनल असेल, निवडून आल्यानंतर ज्या ज्या बेसिक गोष्टी आहेत शहरातल्या, ज्या अडीअडचणी आहेत त्या जास्तीत जास्त सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. काही ठिकाणी ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, काही ठिकाणी ड्रेनेजचं पाणी घरात जात आहे किंवा बऱ्याच ठिकाणी पथदिवे नाही आहेत, पथदिवे आहेत तर मधले लाईटी बल्ब नाही आहेत, अशा अडचणी आहेत ज्या छोट्या छोट्या आहेत परंतु महत्त्वाच्या आहेत, याचा सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, समिती असेल, जिल्हा परिषद असेल.
निश्चितच बऱ्याच ठिकाणी लोकांशी माझी चर्चा झाली. दौंड शहरामध्ये सुद्धा अनेक सामाजिक संस्था आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही, बऱ्याचशा लोकांना आता राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून अपेक्षा आहे, माझ्याकडून अपेक्षा आहेत, माझ्या सहकाऱ्यांकडून अपेक्षा आहेत. त्यामुळं आम्ही असा विचार केला की आपण लोकांच्या जर आपल्याकडून अपेक्षा आहेत, आपण आता सत्तेमध्ये असं दिसतंय की अजितदादा गटांचं नगरपालिकेमध्ये पूर्ण पॅनेल येईल असं चिन्ह दिसतंय, लोकांचा कल तिथे दिसतोय. त्या दृष्टिकोन विचार करून आम्ही हा त्यांच्याबरोबर सामील होऊन जास्तीत जास्त त्यांचे सीट आणण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही आता बोलत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून.